लाडक्या बहिणींसाठी गुड न्यूज, आजपासून खात्यावर पंधराशे रुपये जमा होणार. अर्थ खात्यातून तीन तीन हजार चारशे नव्वद कोटी रुपये वर्ग. वर्षभराच्या आतच कोस्टल रोड उखडला. कोस्टल रोडला तडे गेल्यामुळे हाजी अली ते वरळीपर्यंतच्या रोडवर पॅच वर्क, पीएमओ कडून तात्काळ दखल. खात्यातून फसवणुकीनं पैसे काढल्यास बँक जबाबदार, सुप्रीम कोर्टाचा खातेदारांना मोठा दिलासा. दहावीच्या परीक्षेला थोड्याच वेळात सुरुवात, सोळा लाख विद्यार्थी देणार परीक्षा. गैरप्रकार टाळण्यासाठी सातशे एक केंद्रातील स्टाफ बदलला. एकनाथ शिंदेंना जीवे मारण्याच्या धमकी प्रकरणी दोघांना अटक, दोघेही बुलढाण्याच्या देऊळगावचे रहिवासी. माणिकराव कोकाटेंना झालेल्या शिक्षेमुळे अजित पवार बॅकफूटवर, नाशिकच्या पालकमंत्री पदावरील दावा सोडावा लागण्याची शक्यता.